जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत रवळगाव या ठिकाणी. मराठा आरक्षण आणि गाव तिथं कीर्तन या उपक्रमाअंतर्गत आज आपण रवळगाव या ठिकाणी समाज प्रबोधनकार हबप प्रसाद महाराज काष्टे यांची कीर्तनरूपी म्हणजे आरक्षणावरती आधारित कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. परंतु आज दुपारी पाहिलं असेल, ज्याची अवकात नाही असे कोले कुत्रे या ठिकाणी आमच्यावरती भुंकण्याचं काम करतायत. तर त्या कोल्या कुत्र्यांना सांगू इच्छितो की तुम्ही कोणाबद्दल बोलतायत हे जरा जपून बोला. आज आम्ही शांत आहोत, मराठे आहोत. मराठे कोणाचेच उपकार ठेवत नाहीत. तर तुम्ही जे आमच्या राजांना बोलण्याचा प्रयत्न करतायत ना, हे तुम्ही आमच्यावरती जे उपकार करतायत ना, हे याजा सगळं फेडण्याचं काम मराठा समाज करणार आहे. त्यामुळे लक्ष्या हाक्या कुत्र्या, तुला सांगू इच्छितो, तू कोणाबद्दल बोलतोयस? राजांबद्दल बोलतोयस. अरे तू उपोषणाला बसलास कशासाठी? ते सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की कोणीतरी कोणाला म्हणजे गरजवंत मराठ्यांना त्यांचं हक्काचं आरक्षण भेटू नये म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसलायस. आणि तू असा तसा बसला नाहीस, तुला बसवणारा तुझा बाप कोण आहे या अख्ख्या महाराष्ट्राला या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे तुला नाही, तुझ्या बापाला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो की तू कोले कुत्रे लांडगे काय बसवायचे तर बसव, तुझा बाप कोण आहे या महाराष्ट्राला माहिती आहे. त्या बापाला सुद्धा या ठिकाणी सांगतो, तुला कोले कुत्रे लांडगे काय बसवायचे तर बसव, परंतु या ठिकाणी तुला थोडी अक्कल पाहिजे कुत्र्या लक्ष्या, तुला थोडी अक्कल असायला पाहिजे की आपण राजेबद्दल बोलत आहोत. म्हणजे तुझी काय इच्छा होती की तुझ्यासारख्या या दीड दमडीच्या उपोषणासाठी राजेंनी येऊन भेट द्यावी का? मग तुला चांगलं वाटलं असतं का? तुला सांगू इच्छितो, तुला स्वतःला PhD झालेली समजतो आरक्षणावरती, तर आम्ही सुद्धा गरजवंत मराठे आहोत. आम्हाला सुद्धा या ठिकाणी माहिती आहे की या देशाची घटना बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी या देशाची घटना लिहिलेली आहे. जसं या घटनेनं तुला आणि हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, तसंच या देशाचे सुद्धा आम्ही नागरिक आहोत आणि आम्ही सुद्धा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती नितांत प्रेम करतो आणि त्यांच्या संविधानाला सुद्धा या ठिकाणी 100% मानतो. म्हणूनच आम्ही आमचा लढा या ठिकाणी अहिंसेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी लढत आहोत. त्यामुळं तुझ्यासारखे कोले कुत्रे कोणाच्या सांगण्याहून जर भुकत असतील तर आम्हाला काहीच फरक पडत नाही. त्यामुळं लक्ष्या आख्या, तू वडापाव खाऊन उपोषण करतोस हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या ह्या लहान लेकराला सुद्धा माहिती आहे. लक्ष्मण हाके कसं उपोषण करतंय?
वडापाव खाऊन.
पाय हे लेकरू आहे. कितवीला आहे वागा तू? आठवीला लेकरू आहे. लक्षात त्याला कळायला एखाद्या पहिलीचं नाही ना त्याला बी आणलं असतं, त्याला बी माहिती आहे. लक्षात तू उपोषण कसं करतोस तर वडापाव खाऊन करतोस आणि आम्हाला सांगतोस की दादांनी आज सातवा दिवस आहे उपोषणाचा, दादांची प्रकृती खालावली म्हणून लाखो मराठी या ठिकाणी अंतरवाली सराटीला चाललेत. आणि ते तिथं जात असताना आम्ही जेव्हा आमच्या डोळ्यातून पाणी येतं त्यावेळेस आम्ही दादाला म्हणतो, दादा उपचार घ्या, तरी सुद्धा दादा ऐकत नाही. जेव्हा हजार वेळा आम्ही सांगून होतो, आमचे हजारो बांधव जेव्हा दादाला विनंती करतात त्यावेळेस आमच्या विनंतीला मान देऊन दादा जेव्हा सलाईन घेतात तर त्यावेळेस तू उपोषण सुटलं म्हणतोस आणि तू पडद्यामागे जाऊन वडापाव खातोस आणि आम्हाला शहाणपणा शिकवतोस का? त्यामुळे हाक्या लक्ष्या, तू दादांबद्दल बोलताना आणि आमच्या राजेंबद्दल बोलताना जरा काळजीपूर्वक बोलण्याचं काम कर. तुझा हिशेब वेळ आल्यानंतर या ठिकाणी 100% करू. तुझी इच्छा आहे या महाराष्ट्रामध्ये आम्ही तिथं यावं आणि राडा करावा आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली पेटाव्यात, पण ते कदापि शक्य होणार नाही. मराठ्यांना छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा कळतो, कधी थांबायचं, कधी पुढे जायचं, कधी वार करायचा आणि कधी माघार घ्यायची, हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे वेळ आल्यानंतर तू आपोआपच संपणार आहे, तुला संपवायची गरजच पडणार नाही. तुला ज्यांनी बसविलंय का तोच संपणार आहे, तर तू लय लांबची गोष्ट आहे. त्यामुळे तू या ठिकाणी तू बिलकुल काळजी करू नकोस. मराठे करेक्ट कार्यक्रम करणार आहेत, लक्ष्या हाक्या कुत्र्या. त्यामुळे या ठिकाणी तू ताण घेऊ नकोस. आम्ही मराठेत राईट करेक्ट कार्यक्रम करू. तूर्तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
आता वाजले आहेत रात्री.